जैन विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक शेख सर, विजयरथ स्पर्धा परीक्षा केंद्र हिंगोली, विजयरथ युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बुद्धिमत्तेमध्ये वेन आकृती नावाचा जो टॉपिक आहे त्या टॉपिकवर परीक्षेला आलेले महत्त्वपूर्ण पाच प्रश्न पाहणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना वेन आकृती नावाचा टॉपिक जमतो त्या विद्यार्थ्यांना तर्कानुमान नावाचा टॉपिक जमत असतो. म्हणजे आपल्याला वेन आकृतीचे सहसंबंध जमले तर आपल्याला तर्कानुमान वरील प्रश्न सोडवित असताना परीक्षेमध्ये आपल्याला वेन आकृती काढावी लागत असते. म्हणजे आता आपण बघितलं की हे सगळं वेन आकृतीचं आहे. मग आता वेन आकृतीमध्ये ही पाच प्रश्न आहेत. आतापर्यंत महाराष्ट्रातल्या बऱ्याच परीक्षेला आलेली प्रश्न आहेत. तुम्ही जर ती काळजीपूर्वक पाहिली आणि मग नंतर जर तुम्ही घरी काही सोडवली तर नक्कीच तुमचा प्रश्न चुकणार नाही आणि येणाऱ्या पोलीस भरतीला सुद्धा शंभर टक्के याचा तुम्हाला फायदा होईल. बघा, आता प्रश्न असा आहे की आई, वडील, अर्भक यांचा सहसंबंध दाखविणारी वेन आकृती ओळखा. यांचा सहसंबंध दाखविणारी वेन आकृती ओळखा. मग त्यामध्ये तुम्हाला पर्याय दिलेले असतात. परीक्षेमध्ये तुम्हाला वेन आकृती काढायची नसते. परीक्षेत काढायची गरज आहे का? नाही. परीक्षेत फक्त ओळखायची असते. ऑलरेडी दिलेले असते आपल्याला वेन आकृती, फक्त काय करायची असती? ओळखायची असती. मग ती कशी ओळखायची? मग बघा, आपल्याला मी कालच सांगितलं की वेन आकृतीवरील प्रश्न सोडवित असताना त्याची संबंध दाखवत असताना ती वास्तविक स्वरूपाची असली पाहिजेत, म्हणजे ती खरी खुरी असली पाहिजेत. अलग लक्षात आता पहा, आता काही काही कसे कसे विचार करतात लेकरं ते तुम्हाला मी आता या पाचच आकृत्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची नमुने दाखवणार आहे. बघा, काही लेकरं म्हणतील की बाबा ही ही आई आहे, हे वडील आहेत, हे अर्भक आहे. बऱ्याच लेकराला अर्भक म्हणजे काय हे सुद्धा कळत नाही. अभ्रक आणि अर्भक मध्ये फरक असतो. लक्षात आलं का? मग बघा आता, मग आपण इथं बघितलं की ही आई काय म्हणते, ही आई आहे, है का नाही, हे मुलगा आहे समजा, अर्भक म्हणजे छोटं बाळ आहे, हे वडील आहे, हे असं बी जमणार नाही, है की नाही. सगळे घटक कसे आहेत? वेगवेगळे घटक आहे. आई आई असते, वडील वडील असतात आणि अर्भक अर्भक असते, म्हणजेच मुलगा मुलगा, बाळ, लहान, जे जशाला तसं. म्हणजे याचं उत्तर काय येईल? तीन नंबर. लक्षात आलं? हे तीन नंबर आलं म्हणजे तुम्ही पोलीस झाला, एक मार्क तुमचा पडला. एक एक मार्क गोळा करून आपल्याला मार्क घ्यावा लागतात, लक्षात घ्या. कारण की आताची स्पर्धा जर पाहिली ना तर तुम्हाला एकशे वीस प्लस मार्क करावं लागतात. लेखीला जवळपास नव्वद मार्क, पंच्याऐंशी ते नव्वद मार्कची स्पीड तुम्हाला ठेवावं लागणार आहे. फिजिकलचं काय नाही, काही काही लेकरं मी मागे सांगितलं फिजिकलला पन्नास पैकी पन्नास घेतील, पण लेखीला साठ पडले तरी ते लागत नाही. म्हणून लेखीवर जोर द्या, लेखी ग्राउंड पेक्षा डबल मार्काची आहे. ठीक आहे. आता पहा दुसरा प्रश्न पाहू आपण, सेकंड क्वेश्चन पाहू. पहा, पुरुष, वडील, अभियंते. अभियंते म्हणजे कोण रे? इंजिनियर. अभियंते म्हणजे कोण? इंजिनियर लोक आहे की नाही? अभियंते असतात ना, इलेक्ट्रॉनिक अभियंते, एमएससीबी मध्ये अभियंते असतात, बांधकाम विभागामध्ये अभियंते असतात. अभियंते हे सामान्य नाम आहे. अभियंते म्हणजे सर बाई बी असू शकते, माणूस बी असू शकते, आहे की नाही? आपण बाईला इंजिनियर म्हणतो ना, इंजिनियर बाई, बरोबर आहे की नाही? मग आता बघा, पुरुष, वडील, अभियंते. आता बघा, पुरुष हे कोण आहे? पुरुष आहे. हे कोण आहे? पुरुष आहे. आता मला सांगा, सगळे वडील पुरुष असतील का नाही?
असतील का नाही? का वडील पुरुष नसतात? मग ते पुरुष नसतील तर वडील कसे होतील? बरोबर आहे. म्हणून सगळे वडील सगळे वडील कोण आहेत? पुरुष आहेत. आता अभियंते म्हणजे कोण? इंजिनियर. आता सगळे पुरुषच अभियंते असू शकतात का? सगळे वडीलच अभियंते असू शकतात का? नाही असू शकत, कारण की याच्यामध्ये सगळ्या शक्यता आहेत. बघा आता काही वडील अभियंते असतात, सगळे वडील थोडेच असतील. सगळ्याचेच बाप इंजिनियर आहेत का? नाही. आणि मग बाया पण अभियंते असतात ना, म्हणून इथं असं दाखवायचं, लिहायचं अभियंते. म्हणजे तुम्ही नोकरी लागायचं असेल तर पर्याय क्रमांक किती कुठे गेला हा? पर्याय क्रमांक दोन झाला पोलीस. पन्नास हजार रुपये सकाळी पाच वाजता मेसेज पडतंय, तीस दिवस झाले की मग आपल्याला कळते नाही ते पैसे कसे खर्चावे. मग आता पहा, लक्ष द्या. नंतर आपल्याला पाहायचंय मानव, सजीव आणि पुरुष. मानव, सजीव आणि पुरुष. आता तुम्ही सजीव आहेत का नाही? आहेत का नाही? तुम्ही मानव आहेत का नाही? बरं, तुम्ही मानव असून सजीव आहात का सजीव असून मानव आहात? सजीव असून मानव आहात. आणि मानव असून पुरुष आहात किंवा मानव असून स्त्री आहात? लक्ष, स्त्री ही मानव आहे की नाही? आहे. पुरुष पण कोण आहे? मानवच आहे. है ना? इथं आपलं डोकं चांगलं ठेवावं लागतंय ना. कसले कसले संबंध लावले तर आपला कार्यक्रम फिसकून जाते सगळा. मग बघा आता, मग आपण या प्रश्नाचं उत्तर कसं द्यायचं मित्रांनो? आता ह्या पहा, हे आहे सजीवाचं गोल. हे काय आहे? सजीवाचं गोल. ठीक आहे, कशाचं गोल आहे? सजीवाचं गोल आहे. ठीक आहे. आता सजीव, सर्व मानव कोण आहेत? सजीव आहेत. ठीक आहे नाही? सर्व मानव कोण आहेत? सजीव आहेत. मग आपण ते पाहू, सर्व मानव सजीव आहेत. पहा, हे कोण आहेत? मानव. हे मानव, सर्व मानव सजीव आहेत. आता पुरुष, मग सर्व पुरुष मानव आहेत की नाही? हो, सर्व पुरुष मानव आहेत. हे झाले पुरुष. म्हणजे याची उत्तर उत्तर कोणतं आलं रे बाबा? तीन नंबर. करकन गोळा का केला, झाला पोलीस, आला नारळ घेऊन, है की नाही? पहा आता नेक्स्ट, खेळाडू, विद्यार्थी, क्रिकेट खेळणारे यांचा सहसंबंध लावा. आपल्याला एरी संबंध लावता येते दुसरे, पण हे लावले तर नोकरीच लागते डायरेक्ट. पहा आता हे काय आहे? खेळाडू. हे कशाचं गोल आहे बाबा? खेळाडूचं गोल आहे. आता क्रिकेट खेळणारे सर्व कोण असतील? खेळाडू असतील. कोण असतील? खेळाडू असतील. खेळाडू मध्ये क्रिकेट खेळणारे, हॉकी खेळणारे, खो खो खेळणारे, लगलगोरची खेळणारे, हे डोकाटोला तिडीमिडी खेळणारे, फकाट खेळणारे, आटीन काडी गलीन काडी, काही खेळा, ते काय असतील? खेळाडू असतील. लक्षात आलं का? मग हे सगळे क्रिकेट खेळणारे कोण आहेत? खेळाडू. हे सॉरी, हे कोण आहेत? क्रिकेट खेळणारे. हे कोण आहेत? क्रिकेट खेळणारे. आता विद्यार्थी, मी काय बोललो? विद्यार्थी. बरं, सगळेच विद्यार्थी खेळाडू असतात का? नाही. सगळेच विद्यार्थी क्रिकेट खेळतात का? नाही. काही विद्यार्थी असतात ते कोणताच खेळ खेळत नाही. मग बघा, हे असं काढलं, हे झाले विद्यार्थी. मग एवढे विद्यार्थी क्रिकेट खेळतात म्हणून ते खेळाडू आहेत, बरोबर? आणि एवढे विद्यार्थी क्रिकेट नाही खेळत, खो खो खेळतात, कबड्डी खेळतात, कुस्ती खेळतात म्हणून ते खेळाडू आहेत. आणि हे एवढे विद्यार्थी ते दिसायलेत ना तुम्हाला, हे जे काही हे सगळेचे सगळे कोण आहे? खेळच खेळत नाही ते. म्हणजे कोण नाही ते? खेळाडूच नाहीत. काय नाही? खेळाडूच नाही. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का बाळांनो? हे खेळाडूचं गोल, क्रिकेट खेळणारे सर्व कोण? खेळाडू. मग कबड्डी खेळणारे असते तिथे अजून एक गोल काढला असता आपण, पण त्याला क्रिकेटला टच केला असता का? नाही. क्रिकेट आणि कबड्डी वेगळे वेगळे गेम आहेत. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? हॉकी. ऑस्ट्रेलियाचा राष्ट्रीय गेम कोणता? क्रिकेट. इंग्लंडचा राष्ट्रीय गेम कोणता? क्रिकेट. आपला राष्ट्रीय खेळ क्रिकेट आहे का? नाही. पण जगात आपण क्रिकेटमध्ये कसे आहोत? अव्वल आहोत. ठीक आहे. आता बघा, नेक्स्ट पाहू आपण. आपण चंद्र, सूर्य, पृथ्वी है ना, आपल्याला डोक्यात होतो बाबा ही पृथ्वी आणि पृथ्वीवर चंद्र है ना, आणि एका कोणत्याला काय दिसतंय? सूर्य. हे गोल केला की तुमचा कार्यक्रम पक्याला लागला. लक्षात आलं का? तुम्ही शंभर टक्के मागे आले म्हणून समजून घ्या. म्हणून माय सोन्या पाय, हे चंद्र आहे. हे काय आहे? चंद्र आहे. हे चंद्राला चंद्र. ही आपली पृथ्वी आहे, पृथ्वीला पृथ्वी, आणि हे आपला सूर्य आहे, सूर्याला सूर्य. म्हणजे हे गोळा काळा करा आणि पोलीस व्हा. झाले पोलीस, पेढे घेऊन या वाटलं तर आता घेऊ नका बस. पा, म्हणजे याचा अर्थ तिन्ही घटक कसे आहेत? वेगळे. ते तिन्ही घटक वेगळे आहेत. पण याच्यामध्ये चंद्र, पृथ्वी, सूर्य. सूर्य हा तारा आहे, पृथ्वी हा आपला सजीव असणारा ग्रह आहे. फक्त पृथ्वीवरून चंद्र दिसतो कारण की चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे आणि पृथ्वीचा सूर्य हा तारा आहे, हे की नाही? म्हणून आपण ह्या गोष्टी सगळ्या पाहू शकतो. ठीक आहे. मग बा तुम्हाला मी सांगितलं ग्रह, ग्रहाची स्ट्रिक सांगितली, ध्यान आहे का कोणाला? नाही. पहा, सुंदर बाया सुंदर पोहरी महात्मा गांधी रोड वरून काय पाहत होते रे? सूर्य पाहत होते. हे इसरायचंच नाही, हे ग्रहाचा क्रम आहे. काय आहे? ग्रहाचा क्रम. सुंदर बाया, सु म्हणजे काय रे? सु म्हणजे सु नाही, सु म्हणजे सूर्य, भू म्हणजे काय? बुध, हे का नाही? हे शुक्र, हे पृथ्वी, हे मंगळ, हे गुरु आणि हे शनी आणि हे युरेनस आणि हे नेपच्यून. म्हणजे हा ग्रहांचा क्रम आहे. काय आहे? ग्रहांचा क्रम आहे. मग काय ध्यानात ठेवायचं? सुंदर बाया सुंदर पोरी कशावरून? महात्मा गांधी एमजी रोड म्हणजे कोणता रोड? महात्मा गांधी रोड वरून सूर्य, एस यू एन, सन म्हणजे काय? सूर्य पाहत होत्या. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण वेन आकृती नावाचा धडा पाहिला. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद.